विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता सातवी, विषय आहे बालभारती मराठी आणि यामधली सतरावी कविता आहे थेंब आज हा पाण्याचा. तर यावरचा आपण संपूर्ण स्वाध्याय आज बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, सो that तुम्हाला इथून पुढे तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. आणि यामध्ये अ, या मोत्यांचा म्हणजेच पाण्याचा संचय कर, तर असे का म्हटले आहे? उत्तर बघा. पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मौल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या बस बरसण्याच्या या मोतीरूपी थेंबांचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटले आहे. आ प्रश्न, निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे का म्हटले आहे? बघा उत्तर, माणूस सोन्या नाण्याचा संचय करतो परंतु बहुमोल पाणी मात्र वाया घालतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यांसारखं पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. दुसरा प्रश्न, खाली दिलेल्या अर्थांच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. त्यामध्ये अ, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. तर कवितेमध्ये काय ओळी दिलेली आहे बघा, आभाळातील या मोत्याचे मातीमधून पिकती मोती. आ, मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्याचा तिजोरीत संग्रह करतो. कवितेमध्ये दिलेली आहे ओळ, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्याचा. ई, निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. मग याचं कवितेमध्ये काय ओळ दिली आहे? कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा.
विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तिसरा प्रश्न, संकल्पना स्पष्ट करा. यातील अ, आभाळातील मोती. मग उत्तर काय आहे बघा. आभाळातून बरसणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्यांइतके बहुमोल आहेत. प्रश्न आ, मातीतील मोती म्हणजेच काय बघा. उत्तर, पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे. ई प्रश्न, मोत्यांचा संचय. उत्तर, पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्यांचा संग्रह करा असे सुचवले आहे, कारण पाणी हे जीवनावश्यक आहे. ई बहुमोल थेंब. उत्तर, पावसाच्या सरीतून येणारे पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजेच अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न चौथा, खाली दिलेल्या ओळीतील विचार सांगा. तहानेसाठी सांग का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मग याचं उत्तर बघा, अर्थ काय होतो? माणूस हा सोन्या नाण्यांचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकणार नाही किंवा शकत नाही. पाणी हे जीवन आहे, सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे. पाचवा प्रश्न, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा.
उत्तर आहे, निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. उलट वारेमाप जंगलतोड, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यासारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न सहावा, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. तर इथे खाली हा अशा पद्धतीचा आपल्याला तक्ता दिलेला आहे, माणसाचे धन आणि निसर्गाचे धन. तर त्यासाठी पॉइंट्स दिलेले आहेत, कोणते, कोठे ठेवतात आणि त्याचा उपयोग. तर यामध्ये बघा, आपण हा अशा पद्धतीने तक्ता पूर्ण केला आहे. माणसाचे धन कोणते आहे? सोने, नाणे. पण निसर्गाचे धन कोणतं आहे? शेतातील पीक. माणसाचे धन कुठे ठेवतात? तर ते तिजोरीमध्ये ठेवतात. आणि निसर्गाचे धन कुठे असतं? घरात. उपयोग, माणसाचे धन वस्तू विकत घेणे आणि निसर्गाचे धन माणसाला जगवणे. तर विद्यार्थ्यांनो, आता पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी. तर यामध्ये काय दिलेलं आहे बघा, अ खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. आणि खाली शब्द दिले आहेत मोल, बहुमोल, अनमोल, मोल माती मोल आणि कवडी मोल. तर या शब्दांचे अर्थ आपल्याला समजून घेऊन त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. तर चला बघूया त्याचं उत्तर. मोल म्हणजे काय? अमूल्य. तर याचा वाक्य आपण काय करतो? आईच्या प्रेमाचे मोल नाही. पुढे बहुमोल म्हणजेच बहुमोल म्हणजे सुद्धा अमूल्य. वृक्ष आपली बहुमोल संपत्ती आहे. त्यानंतर अनमोल म्हणजेच ज्याची किंमत करता येत नाही असा. पाणी हे अनमोल जीवन आहे. मातीमोल म्हणजे क्षुल्लक किमतीचे. तर पुरामध्ये पीक मातीमोल झाले. कवडी मोल म्हणजे अगदी क्षुद्र किमतीचे म्हणजे कमी किमतीचे. वाक्य, आई वडील गुरुजन यांचा जो आदर राखत नाही त्याचे जीने कवडी मोल ठरते.
कवडीमोल ठरते. ओके, पुढे हा प्रश्न, माती मोती अशा शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. माता मात, शास्त्र शस्त्र, नार नारा, घार घोर, चार चारा, सार सारा. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर हा स्वाध्याय इथं संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.